नमस्कार, चिपळूण लाईव्ह मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कोकणच्या पायथ्यापासून आंब्याच्या घाटापर्यंत पोहोचलेला चिपळूण लाईव्हची टीम आंब्यामध्ये आहे. आज आंब्याचा सफर आज चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आज आपण अशा ठिकाणी आहोत की ज्या ठिकाणी कोकणचा अत्यंत दर्जेदार असे बन-, बनवले जाणारे पदार्थ आणि दिला जाणारा आहार या अशा आंबा डायनिंग या हॉटेलचा आज आपण आपल्या चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून इथं प्रेक्षकापर्यंत पोहोचवणार आहोत. महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट ला जोडून असणार हे आंबा डायनिंग जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये शाकाहारी, मांसाहारी आणि मत्स्याहारी अशा वेगवेगळ्या पद्धतीचं जेवण, ते पण कोकणामध्ये बनवले जाणारा आहार या हॉटेलच्या माध्यमातून दिलं जातंय. या हॉटेलचं एक, अ, अभूतपूर्व वैशिष्ट्य म्हणजे या महामार्गाला लागून असणारे हॉटेल आहे आणि एक निसर्गरम्य ओळख असणारा आंबा या ठिकाणी या हॉटेलच्या माध्यमातून इतर ग्राहकांना, अ, सेवा दिली जाते. मुंबई गोवा महा-, महा-, महामार्गाच्या माध्यमातून कोल्हापूर रत्नागिरी हा जो महामार्ग लागून आहे त्या महामार्गाला लागून हे जे आंबा हॉटेल आहे त्या आंबा हॉटेलमध्ये आज आपण आहोत. या हॉटेलच्या आसपासमध्ये असणाऱ्या अभूतपूर्व जे काही ठिकाण आहेत त्यामध्ये विशालगडची दर्गा असेल, त्याचप्रमाणे, अ, आंबा जो घाट आहे त्या घाटाच्या पायथ्यापासून आपण जेव्हा कोकणाच्या पायथ्यापासून आंबा घाटावरती येत असतो त्यामुळे वेळी वाकडी जी वळणं आहेत त्याचा आस्वाद घेऊन आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हे तुम्ही पाहू शकता आपल्या चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून आंबा डायनिंग या आंबा डायनिंगच्या, अ, म, हॉटेलच्या माध्यमातून इतर जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि येथे उत्तम प्रकारे मिळणारे कोकण कोकणी दर्जाचं जेवण याचा आस्वाद इथे, अ, घेतला जातोय. फ्रेश आणि सुंदर अशी कोकणात रत्नागिरीच्या लागून असणारा हा आंबा डायनिंग, त्या ठिकाणी मिळणारे फ्रेश अशी मच्छी, मांसाहारी आणि त्याच, त्याचप्रमाणे मत्स्याहारी जे जेवण आहे तेही सुद्धा येथे उपलब्ध केलेलं आहे. या आंबा डायनिंगच्या माध्यमातून इतर जे पर्यटक परदेशातून किंवा इतर जिल्ह्यातून या ठिकाणी येत असतात आणि कोकणी जेवणाचा जो आस्वाद आहे या आंबा डायनिंगच्या माध्यमातून ते घेत असतात. हा जो आंबा जो जे ठिकाण आहे या ठिकाणी अनेक पर्यटक येऊन या ठिकाणी वेगवेगळे जे दृश्य आहेत ते पाहण्यासारखे आहेत. त्या आंब्याचं जे काही hills station म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात ओळख आहे, याची थंडीचं ठिकाण म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. या आंब्याचे आज आपण सफर चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. त्याची सुरुवात आज आपण आंबा डायनिंग या हॉटेलच्या माध्यमातून सुरू केले.
आंबा येथे वेगवेगळ्या प्रकारचे मोठे रेस्टॉरंट आहेत. जंगलमय असा वातावरणात नयन दृश्य, तुमचे डो-, डोळे जे आहेत ते फुलावून जातील अशा प्रकारचे दृश्य या आंब्याच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतंय. थंडीचे दिवस सुरू आहेत, तुम्ही नक्कीच या आंबा या गावाला भेट द्या आणि आंब्यामध्ये आलात तर नक्की या आंबा डायनिंग जे हॉटेल आहे त्याचा, त्याच्या जेवणाचा आस्वाद घ्यायला नक्की विसरू नका. चिपळूणच्या माध्यमातून जे आंब्याचा सफर आज आपण करणार आहोत, या आंबा डायनिंगच्या माध्यमातून शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जो पावनखिंड लढवला गेला, बाजीप्रभू देशपांडे यांच्या माध्यमातून महाराज जोपर्यंत गडावरती पोहोचले नाहीत तोपर्यंत त्यांनी पूर्ण सैन्य आपल्या ताकदीवरती थांबवून ठेवलं. हे ठिकाण या आंबा डायनिंगच्या माध्यमातून कमीत कमी सात किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या हे जे आंबा डायनिंग आहे एक मध्य सेंटर असून या ठिकाणी जंगलमय वातावरणात अजून काही रेस्टॉरंट आहेत, मात्र याचं जे वैशिष्ट्य आहे ते अभूतपूर्व वैशिष्ट्य असून या ठिकाणी जर तुम्ही आंबामध्ये आलात किंवा कोल्हापूरला प्रवास करत असाल तर नक्की तुम्ही या आंबा डायनिंग हॉटेलला भेट द्या आणि कोकणी पद्धतीचं जेवण, जेवण घेऊन त्याचा आस्वाद घ्या. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणाहून वीस किलोमीटर असणारे मलिक रेहानची दर्गा म्हणजे विशालगड जो आहे असा प्रसिद्ध असणारा हा आंब्याचा पॉइंट आहे, त्या पॉइंटला सुद्धा तुम्हाला या आंबा डायनिंगच्या माध्यमातून भेट देता येईल.
आपण अशा पॉइंटवर उभा उभे आहोत जिथे डोंगरामध्ये रस्ता उजवीकडून डावीकडे वळला जातो. ती खाई जी आहे ती आता आपण इथे पाहू शकता, उजवीकडे दिसते. आणि ह्या उजवीकडून प्रकारे कुंभारलीचा जो घाट आहे अशाच प्रकारे अ त्याचं वळण होतं आणि उजवीकडे जाते.
ते आपल्याला आपण या चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
लाईव्हच्या माध्यमातून आज आपण आंबा घाटाचे जे दर्शन आहे याचा आपण चिपळूण लाईव्हच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. नुकताच जो आंबा जो घाट होता या ठिकाणी असणारा जो रस्ता होता तो अतिशय खड्डेमय असा रस्ता, काही इकडच्या पर्यटकांना या खड्डेमय रस्त्यातून प्रवास करायला लागत होता. मात्र नुकताच या रस्त्याचं काम करण्यात आले. तुम्ही पाहू शकता सुंदर असा दर्जेदार असा रस्ता येथील पर्यटकांसाठी उपलब्ध करून देण्यात बांधकाम विभागाला यश आलंय आणि याच बांधकाम विभागाच्या नावानं येथील जनता खापर फोडत होती. आपण सुंदर नयनमय जे दृश्य आहे ते चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून बघताय आणि आज आपण गेले दोन दिवस पूर्ण या आंबा जो घाट आहे या आंबा घाटाचं जे दर्शन आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करतोय.
आपण हा पॉइंट जो बघतोय या पॉइंटमध्ये कुंभार्ली सर सारखाच रस्ता आहे आणि परत इथून हा रस्ता उजवीकडे खाई होते आणि आता आपण उभा आहोत ते डावीकडे खाई दिसते आपल्याला.
कोल्हापूरचा जर प्रवास करत असाल तर या आंबा डायनिंगला जरूर भेट द्या आणि येथे मिळत असलेला कोकणी मेवाचा, कोकणी पद्धतीचं जे जेवण आहे त्याचा नक्की आस्वाद घ्या. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबे, रमजान गोलंदाज, आंबा, कोल्हापूर.